राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या रॉयल बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलोय निखिल भाऊकडे क्रिम्सनचा प्लॉट बघायला. तर मित्रांनो, आपण या व्हरायटीबद्दल सगळी इन्फॉर्मेशन घेणार आहे, काय आहे, कशी लागवड आहे, सगळं सगळं. तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन वेगवेगळ्या व्हिडिओ व्हरायटीबद्दल आणि शेतीबद्दल येत राहणार आहे आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून तुमचे जे प्रॉब्लेम्स आहे किंवा जे डाऊट्स आहे मनात ते हे पूर्ण सॉल्व्ह होतील. आणि तुम्हाला व्हिडिओत काही कमी वाटली तर ते कमेंट करा. आणि आमच्या आमच्यापेक्षा जर तुमच्याकडे काही वेगळं नॉलेज असेल या ज्या गोष्टीबाबत आम्ही बोलतोय किंवा व्हरायटीबद्दल, तर ते कमेंटमध्ये शेअर करा, जेणेकरून आपले जे शेतकरी बांधव आहे त्यांना ते समजेल की अजून दुसरे काय काय अडचणी आहे किंवा काय चांगल्या गोष्टी ह्या सगळ्या त्यांना समजतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. निखिल भाऊ, तुम्ही तुमचं इंट्रोडक्शन द्या पहिले.
माझं नाव निखिल कुशारे, सावरगाव. अ, साधारणतः चार वर्षापासून द्राक्ष बागेची शेती करतो. याआधी आमचे वडील आणि चुलते शेती बघायचे. त्यानंतर हळूहळू आमचे बंधू योगेश कुशारे हे शेतीमध्ये उतरले. नवीन व्हरायट्यांची लागवड त्यांच्याच काळात झाली आणि अ, त्यांच्या पावलावर पाव ठेवून त्यांच्या पावलावर पाव पाऊल ठेवून आणि हळूहळू शेतीमध्ये त्यांचं मार्गदर्शन लाभत गेलं. अजूनही काही चुका झाल्या तर त्यांना विचारूनच, मार्गदर्शन घेऊनच शेतीमध्ये काही निर्णय आम्ही घेतो. आणि Crimson variety आहे, साधारण एक एकरचा प्लॉट आहे. चोवीस सप्टेंबरची कटिंग आहे आणि आज प्लॉट रेडी झाला आहे. सॅम्पल जाऊन दोन दोन दिवस झालेले.
तर चला सुरुवात करू आता आपल्या ही जी Crimson variety हिच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती जाणून घेण्याची. तर निखिल भाऊ, तर स सर्वात प्रथम तुम्ही जे डॉगरेज लावलं तर याच्यासाठी काही जमिनीची लेवल वगैरे केली होती का, किंवा जे आहे त्याच याच्यात तुम्ही रूट स्टॉकला आपलं लावलं?
नाही, इथं पूर्वी थॉम्सन होती तशी आणि त्याच्या आधी तळीच होती पूर्ण थॉम्सनच्या आधी. पण ते वडिलांनी आणि काकांनी इथं बाहेरून माती टाकून इथं पूर्ण जमिनीची लेवल करून मग त्याच्यावर थॉम्सन व्हरायटी भरली होती. पूर्वी पूर्ण खडकच होता इथं, पण तो खडक फोडून आणि त्याच्यावर माती टाकून, म्हणजे ही जी माती आहे ही पूर्ण बाहेरून आणून टाकलेली, त्याच्यावर थॉम्सन भरलं होतं. आणि थॉम्सन नंतर आत्ता Crimson भरली आम्ही. तिसरं वर्ष आहे.
तर जे जे रूट स्टॉक हे कोणतं आहे?
हे बँगलोर आहे.
बँगलोर. आणि आता हा तुमचा किती वर्षाचा प्लॉट आहे? चौथा, तिसऱ्या वर्षाचा प्लॉट आहे.
हा तिसरं वर्ष आहे.
तर लागवडीचं अंतर आणि अंतर कसं आहे?
लागवडीचं अंतर हे नऊ सहा आहे या व्हरायटीला आणि सहा इंचावर वलांडा झाला.
काही स्पेसिफिकेशन आहे की काय एवढंच पाहिजे किंवा कमी करू शकतो, जास्त करू शकतो?
नाही, पहिले साडेआठ पाच होते पूर्वी, पण ते गर्दी होऊन जायची.
हम्म, हम्म,
माणिक चमनच्या व्हरायटी होत्या, थॉम्सनच्या व्हरायटी, ते खूप गर्दी होऊन जायची, मग त्याने पूजेची अडचण यायची.
हम्म. नाही नाही, Crimson.
तर आता क्रिम्सनला नऊ सहा बेस्ट आहे, अडचण नाही काही, कारण हिला ऑलरेडी शेंडा कमी मिळतो थोडा.
हम्म,
ज्या ज्या नवीन व्हरायटी आल्या आता पस्तीस झालं, छत्तीस झालं सह्याद्रीच्या, यांना विगर असल्यामुळे ना यांना शेंडा मिळून जातो दहाच्या अंतरावर.
हम्म. हां.
तसं दहाचंच अंतर पाहिजे, पण नऊ सहावर पण क्रिम्सनला काही अडचण नाही.
अच्छा. आणि जेव्हा आपली एप्रिल छाटणी असते तर एप्रिल छाटणीपासून काय नियोजन आहे?
एप्रिल छाटे रेग्युलरच तसं काम करतो आम्ही, पण हिला गर्भधारणेचे स्प्रे जास्त मारले मारले जाते असं. म्हणजे हिला फ्रुटफुलनेस कमी आहे थोडा, थोडक्यात सांगायचं तर. तसं बाकीच्या व्हरायटीच्या आपल्या सोनाका आहे यांना फ्रुटफुलनेस आहे, सह्याद्रीच्या व्हरायटी यांना फ्रुटफुलनेस आहे. तसं हिला फ्रुटफुलनेस थोडा कमी असल्यामुळं हिला गर्भधारणेचे स्प्रे आणि पाणी नियोजन हे प्रॉपर लागतं.
हां. पाणी नियोजनात आता तुम्ही हे मी बघतोय इथं की सगळं इनलाईन वापरलंय, तर याआधी तुम्ही कोणते ड्रिप वापरायचे की हेच इनलाईनच लावल्यापासून?
नाही, ह्या प्लॉटला इनलाईनच होतं पहिल्यापासून, फक्त सिंगल नळी होती जी आपण डबल केली. पूर्वी म्हणजे पहिल्या प्लॉटला होतं आमचं थॉम्सनला ते चौदा लिटरचे लॅटरल होते, पण आमच्या जमिनीमध्ये ते पाणी खाली निघून जायचं, पाणी पसरत नव्हतं. म्हणजे इनलाईन आल्यापासून मुळ्यांची संख्या वाढली आणि पूर्ण दोन्ही साईडला पाणी पसरायला लागलं दोन नळ्या टाकल्यामुळं.
म्हणजे जेवढा भाव आहे तेवढंच पूर्ण मुळे आहे का आता?
हां, पूर्ण मुळे खड्डा घेतल्यावर ते येतं लक्षात.
पाय पाणी नियोजनात तुम्ही काय काय महत्वाचे पॉईंट आहे जे तुम्ही लोकांना सांगू इच्छिता?
पाणी नियोजनात आम्ही आता दोन वर्षापूर्वी म्हणजे तीन वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही फ्राटेलीला प्लॉट दिला होता माणिक चमनचा, पूर्वी तर काय रँडमलीच पद्धत चालायची, चालू करून दिली मोटर चालायचं, दोन तास दिलं, तीन तास दिलं. पण ते आल्यापासून आम्ही खड्डे वगैरे घ्यायला शिकलो. परंतु आमच्याकडं म्हणजे आमच्या सावरगावला ते सक्सेस झालं नाही. याचं कारण असं आहे की आमच्याकडे एकसारखी जमीन नाही आहे, त्याच्यामुळं आम्हाला ती पद्धत अवलंबता आली नाही.
नाही.
पण मग त्यांच्याकडून बरंच काही शिकायला भेटलं. म्हणजे पूर्वी पाण्यात पाणी जायचं आमच्याकडून, म्हणजे काही वेळेस आज पाणी दिलं तर उद्या लिक्विड सोडायचो. पण ते फ्राटेली जशी आम्हाला जॉईंट झाली, फ्राटेलीला आम्ही जसे जॉईंट झालो तसं ते आम्ही पूर्णपणे पद्धत बदलून टाकली आणि बरंच काही शिकायला भेटलं.
आणि त्यानंतर तुमचे जे हम्म.
टोटल इन लाईनवरच आलो त्यानंतर आम्ही, आणि दोन दोन नळे आणि एक फुटावर वन पॉईंट सिक्स म्हणजे तसे वॉटर टँक काढून दिले होते आम्हाला त्यांनी, त्यानुसारच आम्ही काम करायला लागलो.
हम्म. मग आता जे तुम्ही पहिले पाणी किती तास द्यायचे, आता किती तास देता?
पहिलं ड्रिपरने द्यायचो, तीन तीन तास पाणी द्यायचो आम्ही.
आता
आता चार तास देतो, वन पॉईंट सिक्स.
आता व्यवस्थित एकदम म्हणजे फ्लड करायची गरज नाही.
हो, व्यवस्थित. नाही, गरज नाही पडत फ्लड करायची, पण फुटावर असल्यामुळे ना टेन्शन येत नाही. आणि हे स्पेसिफिक अंतर आहे, हे सिलेक्ट करून घेतलं, याला तार खोचलेलं आहे, त्याच्यामुळे ही हालत नाही नळे, ही तिथंच राहते स्टेबल.
हां, अच्छा, स्टेबल आहे एका जागेवरती.
एका जागेवर स्टेबल आहे ती.
तर जे तुमचे स्प्रे म्हणजे एप्रिल छाटणीचे स्प्रे आता फ फ्रूटफुलनेसचे तर झालेच, पण इतर काही दुसरे तुम्ही काय करता बा?
हां हां नाही, दुसरं तर काहीच नाही, हेच आपलं रेग्युलरच जे गर्भधारणेचे स्प्रे तेच मारले. बाकीचं तुम्ही म्हणाल का लिहोसिन वगैरे या गोष्टी काय आम्ही करत नाही, कारण आम्ही टोटल सॅम्पलचं काम करतो, एक्सपोर्टचं काम करतो.
सॅम्पल.
त्याच्यामुळे हे बाकीच्या पद्धत न करता आम्ही जास्त गर्भधारणेचे स्प्रे बाकीचे त्याच्यावर जास्त भर देतो.
आणि कामगत वेळेवर करतो बस.
आणि त्याच्यानंतर आता सप्टेंबर ऑक्टोबरची जी छाटणी आहे आपली ते गोडे हां,
जो स्ट्रेस पिरियड आहे थोडक्यात सांगायचं झालं तर तो स्ट्रेस पिरियड तो एवढा दहा बारा दिवसाचा स्ट्रेस पिरियड सांभाळला तर मला नाही वाटत काय अडचण यायला पाहिजे.
आता हे तुम्ही सबकेन करता का मेन केली?
नाही, सबकेन क्रिम्सनला सबकेनच.
तर आणि नंतर जे आपल्या सप्टेंबर ऑक्टोबरची छाटणी नंतरचं पुढचं नियोजन काय, म्हणजे तुम्हाला हा गोडेबार छाटणी तुम्ही जे आपण हे करतो छाटणीनंतर म्हणजे पो पोग्यात फ्लावरिंगमध्ये गळकुजीचं कसं काय याचं?
गोडीबार छाटणी का? हम्म, हम्म, हम्म. हिला विगर जास्त असल्यामुळे ना ही बाळीवर जास्त जाते. म्हणजे पावसात जर सापडली तर हिचं बऱ्यापैकी म्हणजे बाळीवर जाते. परंतु आपला होता पंधरा सप्टेंबरचा प्लॉट होता, काय अडचण नाही आली कारण माल स्ट्रॉंग होता.
हम्म,
माल स्ट्रॉंग असल्यामुळं पाऊस भरपूर होता पंधरा सप्टेंबरला. आणि ह्या वर्षी आमच्या गावात कूच पण झाली, पण ती गर्दीमुळं झाली. थोडक्यात सांगायचं झालं तर म्हणजे जी आपली बगल आहे, पानं आहे, ती वेळेवर काढली नसल्यामुळं कूच झाली बरेच.
हम्म,
आपल्याकडे नाही झाली पण झाली काही शेतकऱ्यांकडं. बाकी पण कुचीची अडचण नाही आहे या व्हरायटीला आणि ही बाळीवर जाते फक्त.
हम्म.
बाकी क्रॅकिंग तर अजिबात नाही, माल एकदम टणक आहे. त्यामुळं म्हणजे
आता जे तुमचे एवढं दोन तीन वर्षाचा एक्सपिरियन्स आहे यात तुमच्या कोणत्या म्हणजे पाणी उतरल्यानंतर, साखर उतरल्यानंतर अं, पाऊस वगैरे झाला आहे का?
पाणी उतरल्यावर मागच्या वर्षी झाला होता ना.
काही अडचण नाही, काही नाही, क्रॅकिंगचा विषयच नाही का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही. दोन वर्षाला झालं. क्रॅकिंगचा हिला विषयच नाही.
हम्म.
ऑलरेडी मनीला टणक आहे तिचा, त्याच्यामुळे तिला क्रॅकिंगचा विषय नाही अजिबात. बाकी भुंग वगैरे लागणे या गोष्टी पण नाही आहे तिला जास्त. फळमाशीचा त्रास तुम्ही म्हणा ते पण नाही.
तर निखिल भाऊ, जे पी जी आरचे जे नियोजन आहे तर याला किती पी जी आर लागतो, कोणत्या स्टेजला कसा, म्हणजे आतापर्यंत जे पी जी आरचे किती स्प्रे झाले हे थोडं थोडक्यात सांगा.
स्टेज वाईजच दिले होते.
हम्म.
तसं काय जमिनीवर आणि जे त्याच्या ग्रोथवर ते काय असं फिक्स नाही का दिले पाहिजे आणि त्याचं काय असं शेड्यूल नाही का शेड्यूल वाईज का एवढंच दिलं पाहिजे तेवढंच दिलं पाहिजे. परंतु ज्याला जसं जमतं म्हणजे ज्याच्या त्याच्या स्टेजनुसार आणि जमिनीच्या काही तापड जमीन असेल, काही माल स्ट्रॉंग असेल त्याच्यानुसार स्टार्टिंगला आहे ना शंभर एम एल सॉल्वंट आणि त्यात एक ग्रॅम जी त्या स्टॉक सोल्युशनमधून आम्ही इथं लिहिलेलं आहे, मी सांगतो तुम्हाला एक मिनिट.
स्टेज बघून.
तर पहिल्यांदा सहा मिलीचा स्प्रे घेतला होता आपण एकोणाविसाव्या दिवशी माल स्ट्रॉंग होण्यासाठी. त्याच्यानंतर स्प्रे चालूच होते माल स्ट्रॉंगसाठी कारण हिला जिराईचं प्रमाण जास्त आहे त्याच्यामुळं. नंतर मग दहा मिली घेतलं होतं स्टॉक सोल्युशनमधून म्हणजे एक ग्रॅम जी मधून. आणि त्यानंतर एकोणतीसाव्या दिवशी एकरी एक ग्रॅम जी दिला होता एकरी हा.
हम्म.
आणि त्यानंतर त्यानंतर परत एक ग्रॅम दिला होता आपण एकोणचाळीसाव्या दिवशी, गळीसाठी दिला होता तो. त्यात युरिया पण घेतला होता आपण, म्हणजे गळ व्हावं म्हणून.
हम्म. याची नॅचरल गळ कशी आहे तुमची?
नॅचरल गळ थोडीशी तशी कमीच आहे इतर व्हरायटीसारखी, त्याच्यामुळे जी घेतला होता आणि युरियाचे स्प्रे वाढवले होते त्या पिरियडला.
कमीच. हा. हम्म.
आणि नंतर मग सायझिंगला दिला होता. सायझिंगला साधारण ई एस एसने दिला होता आम्ही तो. इझी पाच ग्रॅम, हा इझी पाच ग्रॅम आणि त्याच्याबरोबर हीच युरिया आणि झिंक घेतलं होतं बस.
हम्म.
मग नंतर नाही दिला जी. आणि सायझिंगला हेच मग आपलं सिविड, काही इसाबियन असेल, स्टिम्प्लेक्स असेल, तर सह्याद्रीचं एक्लोन मॅक्स आहे, जे असेल ते, हां, ज्याला जसे रिझल्ट असतील तसे.
हम्म. हा, जे जे जो जसं वापरतो सा त्या त्या पद्धतीने. आणि जे आता <clears throat> हे तुम्ही लोड लिमिटेशन्स, बंच सिलेक्शन हे कसं काय वगैरे काही असं नियोजनात आहे का, नॉर्मल जसं आहे तसं ठेवलं?
नाही, साधारणपणे म्हणजे स्टार्टिंगला स सगळंच माल ठेवून घेतला होता आम्ही स्टार्टिंगला फेल काढायच्या पिरियडला.
हम्म. हम्म.
कारण हे फेल काढून टाकल्यावर काही वेळेस असं झालं का बाळी धरल्याचं आम्हाला वाटलं होतं, म्हणजे पहिले दोन वर्ष हां फेल काढल्यानंतर बाळी धरले जे वीक गड होते.
फेल फेल काढल्यानंतर. हम्म.
पण स्टार्टिंगला फेलमध्ये आम्ही फक्त जे चार चार गड होते एका काडीवर, तीन तीन गड होते, ते कमी करून घेतले. तिसरा चौथा गड काढून घेतला, जे फेल फूट होते त्या काढून घेतल्या, माल ठेवला होता. आणि ज्यावेळेस स्ट्रॉंग माल बनला त्यावेळेस आम्ही राऊंड दिला. मग तो बगल असेल, गडाच्या मागचं पुढचं पान असेल आणि एक्स्ट्रा बंच, हे पूर्ण लोड लिमिटेशन त्यावेळेस केलं होतं आम्ही. आणि मग नंतर हळूहळू हळू परत एक राऊंड दिला होता. त्याच्यानंतर त्याच्यानंतर राऊंड देऊन परत ज्याची साईज कमी असेल, जो मागं राहिला असेल, ज्याला शेंडा कमी असेल, असे परत कमी केले होते. साधारणतः एवढे बंच आपण ठेवले, साधारण चाळीस बंच आहे आपल्याकडं ॲव्हरेजली मंडपच्या प्लॉटला.
चाळीस बंच आहे मंडपच्या प्लॉट. आणि अं, झाडाची लेंथ वगैरे
तसे पस्तीसच ठेवले पाहिजे, पण ठेवले आपण चाळीस. यावर्षी थोडंसं लोड जास्त ठेवलाय, पस्तीस चाळीस पस्तीस.
नाही, तो आता लोड जास्त ठेवले, तुम्हाला काय एक वाटलं तुमचं वैयक्तिक मत?
तसा कलरचा विषय येतो लोड लिमिटेशनला आणि झाड अपदायचा विषय येतो थोडक्यात.
हम्म.
म्हणजे झाड पुढच्या वर्षी माल देतं की नाही याच्यावर राहील ते. पण मग ते माझ्या मते नंतर आपण जे माल खाली झाल्यानंतर जे काम करू त्याच्यावरच असावं.
हम्म.
परंतु आम्हाला असा अनुभव आला होता का जिथं लोड जास्त होता ना तिथं दुसऱ्या वर्षी काही झाडं अशी उभे राहिले होते किंवा माल कमी आला होता.
हम्म.
त्याच्यामुळे या व्हरायटीला लोड लिमिटेशनच पाहिजे. आणि आपले पस्तीस ते चाळीस बंच ठेवले आपण साधारण.
आता मी बघितलं जवळपास.
पण जिथं आत्ताही पण तुम्ही बघू शकता जिथं लोड आहे ना तिथं थोडासा कलरला ते झाड मागच राहिलेलं आहे.
हम्म. अडचण.
आणि जिथं लोड लिमिटेशन आहे ना तिथं कलर आलाय. तर ती कॉमन गोष्ट आहे, ती सगळ्या शेतकऱ्याला माहिती.
आणि आता जवळपास मी बघितलं याची ती थिनिंगची तुमची झाडांची साईज आहे, लेंथ त्याची लांबी, ती सगळी एक सारखी दिसते मला.
अच्छा, हां,
मग तुम्ही
हो, ती करून घेतलेली आपण. काही घड होते आपल्याकडे मोठे पण होते आणि काही ऑलरेडी छोटे होते, तर ते छोट्यांना आपण हात नाही लावला, पण जे मोठे होते ना ते एक साईजला एक कातर लावली होती आपण.
हा हा हम्म.
आणि त्या कात्रीच्या मापात साधारणतः प्रत्येक जण नाही करीत तसं, प्रत्येक मजूर सारखा नाही, पण मग त्यांना एक असा टीसीचं अंतर दिलं होतं काढून, त्यानुसार त्यांनी ते केलं होतं.
हम्म. हा, ते त्यानुसार तुम्ही करा, कारण एकसारखे घड दिसत आहे.
हा, एकसारखे बंच आणि काहीला आम्ही नंतर पण राऊंड मारला होता अजून.
आणि मनी संख्याचं काय कसं काय,
नाही, तसं काही नाही, म्हणजे स्टार्टिंगला रॉटन जास्त झालं होतं ते, स्टार्टअप जास्त रॉट होता, पण मग आपण ते काढून घेतलं होतं थिनिंगमध्ये.
तेवढ्या अंतरात जेवढे मनी येतील ते. हम्म. हा.
त्याच्यानंतरही राटण झालं होतं, साईज जास्त उचलली होती प्लॉटने अचानक.
हम्म.
पाऊस जो झाला ना नंतर, त्या पावसाने साईज जास्त झाली होती, मग परत थिनिंग करून घेतली होती.
जे आता तुम्ही पी जी आरचे स्प्रे देता, हे सगळे एस एस नाही देता?
नाही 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 साधं ट्रॅक्टर एकच एस एस एकदाच घातलं होतं, ते घातलं नाही पाहिजे, पण यावर्षी केली होती आपण ट्रायल.
हा. आता जे लोक इथरेल वगैरे मारतात शेवटला कलरसाठी, त्यांच्यासाठी काय म्हणजे मारलं पाहिजे की नाही मारलं पाहिजे तुमचं?
नाही, इथरेल दिलं पाहिजे, म्हणजे त्या प्रमाणात दिलं पाहिजे, त्याचं एक प्रमाण राहील. एकरी आम्ही ऐंशी ते शंभर मिलीपर्यंत जातो, परंतु यावर्षी काही लोकांनी एस एसने टाकलं, पण मग एस एसने रिझल्ट चांगले आले, परंतु पानही काही ठिकाणी थोडेसे डॅमेज होताना वाटले आम्हाला, पानं जास्त एस एसने.
हम्म. हम्म.
साध्या ट्रॅक्टरनी चांगलं येतं, तसं काही नाही. फेरसचे स्प्रे वाढवले पाहिजे.
बाकीचे लो व्हॅल्यूम स्प्रेवर वापरते नाही का मग तुम्ही या व्हरायटीसाठी?
नाही, आपलं घरचं युनिटच फक्त ॲग्रो फॅब्रिक ना आपल्याकडे, त्यानेच मारतो आणि ए टी आरने मारतो. नंतर नंतर स्प्रे ए टी आरने जातो, साधारण एकरी दीडशे पाणी जातं.
आपण हँड डिप वगैरे करतो ते
नाही, त्याचा काही विषयच नाही, विदाऊट पी जी आर म्हटलं
विदाऊट, फक्त स्प्रेवरती जेवढं आहे तेवढं, एक पण डीप नाही.
स्प्रेवर जेवढं आहे तेवढंच, ते पण एक पण नाही, डीप एक पण नाही, स्प्रेवरच जाईल तेवढं जाईल तेवढं.
नाही नाही, काय नाही, पॉज कर. तर निखिल भाऊ, जे आतापर्यंतचे जे खतं वगैरे, तर यांचं नियोजन कसं काय? खतांची किती गरज आहे या व्हरायटीला?
तसं शेणखत वर्षाआडच टाकीतो आम्ही, परंतु कॅल्शियम नायट्रेट, मॅग्नेशियम नायट्रेट न्यूट्रिशनचे जे खत आहे ते स्टार्टिंगला देतो आम्ही. कॅल्शियम नायट्रेट साधारणतः शेवटपर्यंत हां पंधरा ते वीस किलोपर्यंत आणि मॅग्नेशियम नायट्रेट पंधरा ते वीस किलोपर्यंत हे जातं. म्हणजे तीन डोस करतो आम्ही असे, तीन ते चार dose calcium nitrate, magnesium nitrate स्टार्टिंगला, परत दुसरा डोस आणि तिसरा डोस, आणि बारा एकसष्ट साधारणतः तीस किलोपर्यंत जातं आपलं.
एकरी का?
हो, न्यूट्रिशन नायट्रोजनचा विषय चालला आपला. आणि मग त्याच्यानंतर मग सायझिंगसाठी साठ वीसच, दुसरं नाही काही विशेष, काही दुसरं नाही. चोवीस चोवीस दिलं तर देतो, पण सायझिंगला यावर्षी यारा कॉम्प्लेक्स वापरलो होता आपण, चांगले रिपोर्ट आले आपल्याला.
आता आपल्या ज्या हम्म. आता जे आपले इतर व्हरायटीच्या तुलनेत तुम्हाला या व्हरायटीत आणि बाकीच्या व्हरायटीत, म्हणजे ज्या आपल्या साध्या सोनाकाई किंवा इतर ज्या असतील त्यांच्यामध्ये याच्यात काय फरक वाटतो?
फरक म्हणजे ना, विदाउट पी जी आरचा एक प्लस पॉईंट असा आहे याचा, ही क्रॅक होत नाही आणि याच्यात कूज नाही, सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं.
हम्म. हम्म.
आणि मार्केटिंगच्या दृष्टीने पण चांगली, सध्या मार्केट पण चांगलं मिळतंय, त्याच्यामुळे अडचण नाही कुठली. म्हणजे त्या व्हरायटीपेक्षा हिच्याकडं कल जास्त आहे लोकांचा आणि हिला गिराईक पण जास्त आहे.
हम्म.
त्याच्यात Crimson लांबच्या मंडीला जास्त चालते, त्याच्यामुळे.
मंडीसाठी
आणि जसं सोना काय माणिक चमन आहे, हे शेवट म्हणजे शेवट पाऊस आला तर क्रॅकिंगची भीती आहे, तुमची कुजीची भीती आहे आणि क्रॅकिंग झाली तोपर्यंत जेवढा खर्च व्हायचा आहे तो आपला होऊन जातो.
तशी हिला नाही अडचण. आता त्या तुलनेत आता अदर आपल्या क कलर व्हरायटी जसं मामा जम्बो झालं, काळी सोनाका असतील, परत बरेच शरद आहे, या तुलनेत हिला खर्च आणि त्यांना खर्च.
खर्च तसे आता ते सेमच म्हणावं लागेल, पण मग पूर्वीचं होतंच, त्यांना थोडीशी फ्रुटफुलनेस कमी होता, त्याच्यामुळं एक्स्ट्रा ते स्प्रे वाढत असतील स्टार्टिंगला.
हम्म.
आपण काही केलं नाही त्यावेळेस, म्हणजे पर्पल होती आमची एक साधारणतः आठ नऊ वर्ष.
हां, पर्पलच्या तुलनेत तुम्हाला याच्यात काय फरक वाटतो खर्चामध्ये?
नाही, पर्पल पण त्यावेळेस सुंदरच होती.
हम्म.
म्हणजे आपण पर्पल नाशिक जिल्ह्यात पहिली आणली होती सोलापूरवरून, आमच्या काकांनी काडी आणली होती त्यावेळेस तिकून.
हम्म.
आमच्या गावात तीन शेतकरी होते असे पर्पलचे, इथं काडी भेटत नव्हती आम्हाला, आम्ही सोलापूरला आणली होती. तर त्यावेळेस पण पर्पलचे पैसे चांगले व्हायचे आणि दिवस चांगले होते त्यावेळेस. सगळ्यात महत्त्वाचं वातावरण, हां वातावरण चांगलं होतं त्यावेळेस, त्याच्यामुळे एवढ्या अडचणी येत नव्हत्या.
नाही, ते लॉकडाऊनच्या आधीचे दिवस चांगलेच होते. <laughs>
आता तसं आहे ना, वातावरण खराब व्हायला लागलं, त्याच्यामुळं ह्या रफ व्हरायटी आहे ह्या थोडं दम धरतात. साधारण कुजीला झालं, त्याच्यानंतर आपलं क्रॅकिंगला झालं, ह्या बेस्टच राहतील त्यांच्यापेक्षा.
हम्म.
म्हणजे वातावरणानुसार बदलाकडे वळायला पाहिजे.
बरोबर आहे तुमचं म्हणणं. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. आणि कमेंट अशा करा मित्रांनो की जे तुम्हाला जे नॉलेज आहे ना ते शेअर करा, किंवा तुम्हाला जे प्रश्न असतील ते विचारा. अशा पद्धतीच्या कमेंट करा. धन्यवाद.